Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सद्गृहस्थाच्या चार अभिलाषा. कोणत्याही सामान्य सद्गृहस्थाच्या या चार स्वाभाविक अभिलाषा असतात. त्याला वाटते की तो विपन्न नसावा. संकटे, गरिबी, भुकेने व्याकुळ असणे, कंगाल असणे हा गृहस्थांसाठी, गृहस्थांच्या समाजासाठी अभिशाप आहे. एक, भुकेला असताना धर्म पालन करणे तर दूर त्याचे चिंतन करणे देखील कठीण होते. म्हणून गृहस्थाला समृद्धीची, संपन्नतेची इच्छा असणे स्वाभाविक आहे. समजूतदार गृहस्थ असेल तर तो हे पण जाणतो की धन संपत्ती स्वकष्टार्जित असावी, धर्मपूर्वक प्राप्त केलेली असावी. परिश्रमाशिवाय प्राप्त झालेले धन उपयोगी पडत नाही, संतोषकारक होत नाही, त्याचा अपव्ययच होतो. त्याचप्रमाणे अधर्माने मिळालेले धन असेल तर ते सुद्धा सुखशांतीचे कारण होत नाही. दुसऱ्याची संपत्ती बळकावून, चोरून, लुटून, हिसकावून, छळ कपटाने आपली करून घेतली तर तिच्यामुळे अशांतीच उत्पन्न होते. अशा संपदेचा सदुपयोग होत नाही, दुरुपयोगच होतो. म्हणून समजूतदार सद्गृहस्थाची हीच इच्छा असते की तो श्रमपूर्वक, धर्मपूर्वक, न्यायनीतिपूर्वक समृद्धी संपदा कमावेल. ही पहिली इच्छा आहे. तिची पूर्ती कोणत्याही सद्गृहस्थाला प्रिय असते, मनोरम असते, सुखद असते पण दुर्लभ असते. दोन, श्रमपूर्वक, धर्मपूर्वक संपत्ती मिळविल्यानंतर सद्गृहस्थाची दुसरी अभिलाषा असते की त्याला समाजात, गुरुजनात यश प्राप्त व्हावे. भुकेकंगाल अवस्थेत एखादी व्यक्ती धर्मनीतीला तिलांजली देऊन दुष्कर्म करणे शक्य असते. पण जेव्हा भुकेकंगाल नसतो तेव्हा सद्गृहस्थाची अशी इच्छा असते की त्याच्याकडून शरीर अथवा वाणीने, लहान किंवा मोठे, कोणतेही असे कृत्य न व्हावे जे त्याच्या अपयशाचे कारण होईल.
वाईट कर्म केलेले नसूनही जर उगीचच खोटी निंदा होत असेल तर समजूतदार गृहस्थ त्यामुळे विचलित होत नाही. परंतु दुष्कर्म केल्यानंतर जी निंदा होते त्यामुळे तो लज्जित होतो, त्रस्त, उत्तापित होतो. म्हणून स्वभावतः समजदार गृहस्थाची अशी इच्छा असते की धर्मपूर्वक यशस्वी जीवन जगावे. ही दुसरी मनोकामना आहे. ती सद्गृहस्थाला मनोरम वाटते, प्रिय असते, सुखद असते पण दुर्लभ असते. तीन. धर्मपूर्वक श्रमपूर्वक संपत्ती प्राप्त करून शुभ कर्मे यश प्राप्त झाल्यावर सद्गृहस्थाची तिसरी इच्छा असते की त्याला चिरकालीन स्वस्थ जीवन जगता यावे. सद्गृहस्थाला पुरेपूर माहीत असते की मनुष्य जीवन फार अनमोल आहे. याच जीवनात अंतर्मुखी होऊन सत्यदर्शन करीत करीत आत्मदर्शन करता करता परमसत्याचा साक्षात्कार करणे शक्य आहे. जीवनमुक्त होणे शक्य आहे. यासाठी तो निरोगी, दीर्घायुषी जीवन जगण्याची इच्छा करतो. ही तिसरी अभिलाषा आहे. तिची पूर्तता कोणत्याही सद्गृहस्थाला प्रिय असते, मनोरम असते, सुखद असते पण दुर्लभ असते. चार. धर्मपूर्वक श्रमपूर्वक संपत्ती कमावून नातेवाईक व गुरुजनात धर्मपूर्वक यश मिळवून खूप काळ निरोगी जीवन जगल्यानंतर सद्गृहस्थाची चौथी अभिलाषा असते की मरणोत्तर त्याची दुर्गती न व्हावी, सद्गती व्हावी, तो स्वर्गात जावा. त्याला चांगल्या प्रकारे माहीत असते की मेल्यानंतर जर अपायगती, अधोगती झाली तर त्यातून बाहेर पडणे अत्यंत कठीण होईल. धर्म धारण करण्याचा प्रश्नच नाही. ऊर्ध्वलोकगामी झाला तर जी धर्मसाधना येथे शिकली आहे तिचा अभ्यास कायम ठेवू शकेल. धर्मपथावर पुढे जात राहील, परमविमुक्तीच्या अवस्थेच्या जवळ जात राहील. म्हणून सद्गृहस्थ इच्छा करतो की मेल्यानंतर स्वर्गात जावे. ही चौथी अभिलाषा आहे, जिची पूर्तता कोणत्याही सद्गृहस्थाला प्रिय असते, मनोरम असते, सुखद असते पण दुर्लभ असते. अंगुत्तर निकाय एक चार सहा एक पत्तकम्मसुत्त.